उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज बांधव हे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. थेट दृश्य आपण पाहताय, हे दृश्य आहेत उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये. आम्ही तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवतोय. आज दुसरा दिवस आहे. सलग दुसऱ्या दिवशीही संपूर्ण जिल्ह्यामध्ये बस सेवा ही वाहतूक ठप्प करण्यात आलेली आहे. थेट दृश्य आपण उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पाहताय. मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे दृश्य शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणचे आहेत. बसस्थानक परिसरामध्ये सुद्धा शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळतंय. हे दृश्य उस्मानाबाद धाराशिव शहरामधील बसस्थानक परिसरातील आहेत. थेट दृश्य पाहताय आपण. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज बांधव हे आक्रमक झालेले आहेत. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तसेच कालपासून शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू केलेलं आहे. 15 फेब्रुवारी 2024 रोजी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये जिल्ह्यातील मराठा तरुणांनी चक्क बैलगाडीचा मोर्चा काढला आणि आज 16 फेब्रुवारी 2024 तारीख आहे. सलग रात्रभर हे आंदोलन सुरू आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे मराठा तरुण हे आंदोलन करत आहेत. चक्काजाम आंदोलन सुरू आहे. काही दृश्य आहेत आमच्याजवळ, पाहूयात आपण थेट.
कुणी पेटवल नाही पेटवल, मराठा समाज माझा ग्रामस्थ महाराष्ट्र पेटवल्याशिवाय शांत राहणार नाही. ही लक्षात ठेवा या सरकारनं, या देवेंद्राने, ह्या एकनाथानं आणि या आजानं.
एक मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय? जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. एक मराठा.
मराठा समाज पूर्ण ताकदीने उभा आहे. पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी या बंदमध्ये सहभागी व्हावे सर्व. आणि या बंदमध्ये आमचे घरचे बैल, जनावर, गुरं, ढोर, कडबा घेऊन आम्ही बंदमध्ये सहभागी होईल, तरी सर्वांनी बंदमध्ये सहभागी होत आहे.
कृतीचं पालन करा. पाठीराखा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आपण आपल्या मनानं काही करायला लागत नाही. त्याच्यामुळे आपण वैयक्तिक काय भडकावून येऊन भाषण करू नका, जेणेकरून आपल्या समाजाचे काय करू आणि रोखलेलं आम्ही सांगतो. आणि आपण बंदीला घेतला.
प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पण मला एवढं सांगायचंय, मराठा समाज हा रागीट जरी असला तरी पोशिंदा आहे. इतिहास आहे, आपण महाराष्ट्र नाही देश पोचलाय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारला जाब विचारण्यासाठी मराठा समाज पूर्ण ताकदीने आता रस्त्यावर उतरलेला आहे. शांततेच्या मार्गाने सरकारला आणि
पण आपल्याकडून जर कायदा हातात घेण्याची अंतरवाली सराटीसारखी जर काय गनिमी कायद्याचा वापर होत असेल तर मग आम्ही पण नक्की कायदा हातात घेऊ. आम्ही पण काय बांगड्या भरलेल्या नाही. जरी तुमच्यापाशी लाठ्या काठ्या असतील तर आमच्यापाशी पण.
आपापलं मनोगत व्यक्त केलं. स्वतःच माझं मनोगत व्यक्त करतो की सुरुवातीपासून मराठा ही जात हे थांबणारी जात नाही.
बंद बंद. अशा देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध, एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
तरी अशा चंड सरकारला काही जाग आली नाही. या सरकारला त्याची अवकात दाखवण्यासाठी मराठा समाज पूर्ण ताकदीनं, मराठा समाज पूर्ण ताकदीनं आपल्या
बापू बापू द्या बॉक्स मध्ये बॉक्स.
आरक्षण जे आहे ते आपल्याला म्हणजे मोर्चा जे आहे ते मागे घ्यायचं नाही, आपल्याला असंच कंटिन्यू ठेवायचं आहे. ते मागाशी म्हणलं त्यांना आपण जयंती करूनच इथून वापस जायचं आहे, इथून जायचं नाही. ज्यांना भूक लागली त्यांना जेवण करते, ज्यांना नाही लागली त्यांना बसते. आपल्यात अजून ताकद आहे.